एखाद्याला रडवून कितीही पूजापाठ, होम हवन केले तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. आयुष्य सुगंधित अगरबत्तीसारखं असावं, पण सुगंधित अगरबत्ती सिद्ध होण्यासाठी तिची स्वतः जळण्याची तयारीसुद्धा असायला हवी. तेव्हाच पेटून सुगंध पसरवू शकते. आता फक्त मंद निखार असतो, जी स्वतः जळत असते आणि आजूबाजूला असलेल्या अनेकांना आपल्या कर्तृत्वाची दखल घ्यायला लावते. आपसूक त्या लोकांच्या तोंडून शब्द बाहेर पडावेत, वा क्या बात है. नियती म्हणजे केवळ योगायोग नाही, ती प्रत्येक व्यक्तीला अडचणीतून बाहेर पाडण्यासाठी एक ना एक अनेक पर्याय तयार करून ठेवत असते. बुद्धिमान मनुष्य अशा त्या सर्व पर्यायांना ओळखून त्यातून योग्य तो पर्याय निवडतो. सर्व काही नशिबाच्या हवाली टाकून बसणारा मनुष्य सदैव दुःख आणि कष्ट भोगत असतो. असे लोक जीवनात काहीही करू शकत नाही. जे कठीण आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्यावर मनापासून प्रेम करावे. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. काहीही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच. माणसाने मस्तपैकी एकदम सुखाने व आनंदाने आयुष्य जगावं. काल आपल्याबरोबर भूतकाळात काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या भविष्यात आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार वर्तमानात राहून जास्त करावा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. भांडण हे थोड्या वेळासाठी असतं, पण नातं हे आयुष्यभरात टिकवायचं असतं. ज्या व्यक्तीवर आपण आज रागावतोय, उद्या तीच व्यक्ती आपल्यावर प्रेम देणार आहे. भांडताना हे लक्षात असावं, गेलेली वेळ आणि गेलेली माणसं परत येत नाही. म्हणून भांडणं नातं तोडण्यासाठी नाही तर जोडण्यासाठी करावं. कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काहीही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीही खोटं बोलत नाही, ते आपल्या नेहमी सोबत असतं. पदरी अपयश आले की कोणीही फारसे संबंध ठेवत नाही. जर का यशस्वी झालात तर नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणांवर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात.
मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, पण तडजोड करायला शहाणपण लागते. प्रत्येक वेळी आपले सर्वच निष्कर्ष बरोबर असतीलच असे नाही. काही वेळा गैरसमज दूर ठेवून एकमेकांना समजून घेण्यातच नात्याचे हित असते. कामापुरते दोस्त नकोत, माणुसकी ठेवणारे, एकमेकांना इज्जत देणारे निस्वार्थ दोस्त पाहिजेत. सुखात तर कोणीही येतं, दुःखात साथ देणारे मित्र हवेत. मग तो एक जरी असला तरी लाखात भारी असते. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलाम असतो. प्रयत्न करा आयुष्यातला प्रत्येक क्षण चांगल्यात चांगला घालवण्याचा, कारण आयुष्य राहत नाही पण आठवणी नेहमी जिवंत राहतात. आपण ज्या व्यक्तीला सगळ्यात जास्त जीव लावतो, आपण ज्या व्यक्तीला सगळ्यात जास्त रिस्पेक्ट देतो, आपण ज्या व्यक्तीला सगळ्यात जास्त भाव देतो, आपल्या ज्या व्यक्तीशी सगळ्यात जास्त बोलावं वाटतं, आपल्याला ज्या व्यक्तीशिवाय राहवत नाही, नेमकी तीच व्यक्ती आपली किंमत ठेवत नाही. त्याच व्यक्तीला आपण नको वाटतो आणि तीच व्यक्ती आपल्याला शेवटी हर्ट करून जाते, तरी पण आपण त्याच व्यक्तीसाठी तळमळतो. देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं, मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते, हीच माणसे आपली असतात. बाकी फक्त जग आहे. सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे बघायला वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही. सगळ्यांची नावं आणि नंबर मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायला वेळ नाही. जीवनाच्या प्रवासात अनेक लोक भेटतात. काही लोक फायदा घेतात, काही लोक आधार देतात. फरक एवढाच आहे की फायदा घेणारे डोक्यात आणि आधार देणारे हृदयात राहतात. किती पैसे कमावला याचे छान उत्तर संत तुकाराम महाराजांनी दिले आहे. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळाचे रक्षण करता यावे, आईवडिलाची काळजी घेता यावी, इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा. मार्गाने चालताना जो नाम घेतो त्याच्याकडून पावलोपावली यज्ञ घडतो असे समजावे. जो माणूस धंदा करताना नाम घेतो त्याला सतत समाधीचे सौख्य लाभते. जेवताना प्रत्येक घासाबरोबर जो नाम घेतो त्याला भोजन करूनही उपवासाचे फळ मिळते. भोग भोगताना किंवा त्याग करताना जो नाम घेतो त्याला उणिवाचे बंधन लागत नाही.
मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही तिला गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी नाती हवी. खरे नाते हे पांढऱ्या रंगासारखे असते. कुठल्याही रंगात मिसळले तर दरवेळी नवीन रंग तयार देतात. पण जगातले सर्व रंग एकत्र करूनही पांढरा रंग तयार करता येत नाही. नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याचा मानसिकता हवी आणि नाते टिकण्याचे असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी. ताकद आणि पैसा ही जीवनाची फळं आहेत, परंतु कुटुंब आणि मित्र प्रेम ही जीवनाची मुळं आहेत. जगात सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ही विसरता येत नाही आणि त्या व्यक्तीला परतही देता येत नाही. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा, ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे तर तुम्ही चांगले आहात म्हणून.